नमस्कार, आपण पाहत आहात A TV news. पाहुयात आजची बातमी.
पोलीस दादांच्या कर्तव्याप्रती विद्यार्थ्यांना कुतूहल. रेझिंग डे सप्ताहाच्या अनुषंगाने विद्यार्थ्यांना दिली माहिती. रेझिंग डे सप्ताहाच्या अनुषंगाने वसमत येथील इंदुरा सीबीएसई स्कूलच्या वतीनं ग्रामीण पोलीस स्टेशन वसमत येथे भेट देण्यात आली. सदरील भेटीसाठी इयत्ता नववी व दहावीच्या नव्वद विद्यार्थ्यांना घेऊन इंदूर सीबीएसई शाळेची टीम गेली असता वसमत ग्रामीण पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक गजानन बोराटे यांच्या मार्गदर्शनाखाली इतर पोलीस कर्मचाऱ्यांनी विद्यार्थ्यांना पोलीस दलाच्या कार्यतत्परतेविषयी आणि विविध शस्त्रविषयी सखोल माहिती दिली. विद्यार्थ्यांनी विविध प्रश्न विचारून पोलीस दलाच्या कार्याची माहिती जाणून घेतली. सहाय्यक पोलीस निरीक्षक बोराटे यांनी सायबर सेल, वाहतूक सुरक्षा, वायरलेस यंत्रणा, सुरक्षा हेल्पलाईन अशा विविध बाबींची माहिती देऊन विद्यार्थ्यांच्या मनातील कुतूहल दूर केलं. पोलीस दलाची शस्त्र कोणती असतात, ती कशी असतात हे विद्यार्थ्यांना प्रत्यक्षात पाहायला मिळाले. त्याविषयी इत्थंभूत माहिती ग्रामीण पोलीस स्टेशनच्या वतीनं विद्यार्थ्यांना देण्यात आली. आजचे विद्यार्थी हे उद्याचे भावी नागरिक असल्याने त्यांना पोलीस दलाचे कर्तव्य व तत्परता पाहून बरेच काही शिकायला मिळाले. शिवाय सद्रक्षणाय खलनिग्रहाय याचा खरा अर्थ यावेळी विद्यार्थ्यांनी समजून घेतला. कर्तव्याप्रती तत्पर असणाऱ्या पोलीस दादांच्या कर्तव्याप्रती कुतूहलही वाटले. इंदुरा सीबीएसई स्कूलचे शिक्षक पवार, जाधव या शिक्षकांनी सहाय्यक पोलीस निरीक्षक बोराटे व इतर पोलीस कर्मचाऱ्यांचे यावेळी आभार मानले.
अशाच प्रकारे नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या A T V न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.